नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर इथल्या म्हसोबा माळ परिसरातील दलित वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर दलदलीचे साम्राज्य निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांना, शालेय विद्यार्थ्यांना या दलदलीतूनच मार्ग काढावा लागत असून गांधीनगर ग्रामपंचायतने याबाबत तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघाचे शहराध्यक्ष राजू कांबळे आणि उपाध्यक्ष अनिल हेगडे यांनी दिला आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर ही सर्वात मोठी बाजारपेठ असून या बाजारपेठेलगतच कचरा डेपो शेजारी असणाऱ्या म्हसोबा माळ परिसरात दलित वस्ती आहे. या वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने कंपाऊंड भिंत बांधण्यासाठी तीन ते चार महिन्यापूर्वी खुदाई केली होती, पण तांत्रिक कारणामुळे ते काम बंद पडले आहे. दलित वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावरच खुदाई झाल्याने सध्या सुरू असणाऱ्या रिपरिप पावसामुळे मोठ्या प्रमाणात दलदल निर्माण झाली आहे. याबाबत गांधीनगर ग्रामपंचायत प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने इथल्या आबालवृद्धांना या दलदलीतूनच ये जा करावी लागत आहे. त्यामुळे लहान मुले मोठ्या प्रमाणात आजारी पडत आहेत. डास आणि माशांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला असून यांच्या उपद्रवामुळे नागरिक हैराण झाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गांधीनगर ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ रस्त्याची डागडुजी करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघाचे गांधीनगर शहर अध्यक्ष राजू कांबळे आणि उपाध्यक्ष अनिल हेगडे यांनी दिला आहे.
करवीर तालुका येथील गांधीनगर येथील अ, दलित वस्तीतील लोकांना ये जा करणारा रस्ता हा अ, दलदलीचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याची दुरावस्था अशी झालेली आहे की या स्थानिक प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे. अ, येथील अ, दलित वस्तीतील लहान मुलं व वयोवृद्ध महिलांना येथील अ, या रस्त्यातील दलदलीचा सामना करावा लागत आहे. तात्काळ येथील ग्रामपंचायत प्रशासनाने या रस्त्याची व्यवस्था करून दलित वस्तीतील लोकांना व्यवस्थित मार्ग करून द्यावा.